आजच्या कथेचं शीर्षक आहे आजीने पाहिलेला चोर. लेखक आहेत vyankateshmadgulkar. Vyankateshmadgulkaरांच्या आजीने एक दिवस चोर पाहिला घरात आलेला आणि त्या प्रसंगावरती लेखकाने कथा लिहिली आहे आजीने पाहिलेला चोर. आणि ही कथा गोष्टी घराकडील गोष्टी घराकडील ह्या पुस्तकामध्ये संग्रहित आहे. तर ऐकूया आजीने पाहिलेला चोर. एकाएकी घबराट निर्माण होण्याचे प्रसंग आमच्या कुटुंबात बहुधा रात्रीच घडतात. माडगुळकरांच्या घरात चोर शिरल्याची घटना अजून माझ्या ध्यानात आहे. आमचे दादा म्हणजे वडील हे किती सज्जन आणि साधे गृहस्थ होते हे मी आजवर अनेकदा सांगितलंय. माझी आजी वेडी होती हेही मी सांगितलं असावं. आजीला हे वेड लागलं दादांच्या जन्मानंतर पुष्कळ वर्षांनी. तिच्या वेडाचं तात्कालीन कारण अगदी साधं होतं. आमच्या गावी गोपाळ पाटील नावाचा एक जबरदस्त पाटील होता. त्याचा खून झाला. कोणीतरी निजल्या जागी डोक्यात धोंडा घालून त्याला मारून टाकलं आणि मुडद्याची विल्हेवाट लावली. या प्रकारानंतर गावात पोलीस पार्टी आली आणि खुनाच्या तपासासाठी गावात गॅट बसली. नेमके त्याच वेळेला माझे आजोबा गावातून जे नाहीसे झाले ते चांगले तीन महिने. परस्परांशी काहीही संबंध नसलेल्या या दोन घटनांचा आजीच्या मनाने संबंध जोडला. साहजिकच मग लोकांनीही तो जोडला. शिपायांनी गॅट गावात बसली. या गोष्टीचा तिला इतका धसका बसला की ती वेडी झाली. पुढे आजोबा परत आले. खुनाचा तपास लागला नाही तरी आजीचं हे वेड तसंच राहिलं. आजीचं हे वेड फार माफक प्रमाणात होतं. रोजची कामं आटोपली, थोडी सवड मिळाली म्हणजे घराचा एखादा अंधारा कोपरा बघून ती पाखरासारखी दोन पायांवर बसत असे. दोन्ही हातांचे तळवे जोडत असे आणि कुठेतरी बघत बोलत असे. तिचं हे बोलणं भेदरल्यासारखं आणि कुणातरी जवळच्या माणसाला खाजगी आवाजात काहीतरी सांगावं तसं असे. शिपाई आले म्हणे, धरून नेणार आहेत. दडून तरी कुठे बसावं गं? आणि कितीही दडलं तरी ते हुडकून काढल्याशिवाय सोडतील का? हे आजीच्या बडबडण्याचं ध्रुपद असे. मग मधल्या ओळी कुठल्याही, त्यात भाजीला मीठ कमी पडलं म्हणून पानावरनं का उठावं, दुधाबरोबर खावी का दशमी, कुंभाराच्या पोराला आगपेंड ग कशी ग झाली, असल्या काहीही गोष्टी असत.
माझे वडील स्वतःशी मुळीच बोलत नसत. आजीप्रमाणे शिपाई या प्राण्याची भीतीही त्यांना वाटत नसे. फक्त आपल्या डोक्यात केव्हाही काही जड पदार्थ पडेल अशी भीती त्यांना नेहमी वाटे. त्यांची ही खोड माहीत असूनही माझ्या आईला घरातलं सामानसुमान जमिनीवर न ठेवता फळ्यांवर रचून, कोनाड्यात कोंबून किंवा आढ्याला टांगून ठेवण्याची फार हौस. तिच्या या हौशीमुळे आमच्या माडगुळच्या जुन्या घरात शिंकी जागोजागी टांगलेली असत. त्यातून दह्या दुधाची मडकी, भोपळे, कांदे, लसूण असलं डोक्यात आपटण्याजोगे जे पदार्थ ठेवलेले असत. जागोजागी असलेल्या खुंट्यांना कपड्यासारख्या हलक्या वस्तू टांगण्याऐवजी पेरणीची अवजारं, खिळ्यामुळ्यांनी भरलेले पोवरे, टाळ, मृदुंग, बैलांच्या चंगाळ्या असल्या घातकी वस्तू टांगलेल्या असत. कोनाड्यातून सुद्धा जुन्या फुटक्या तपेल्या, संक्रांती, फुटके गडू, कंदिलाच्या काचा, चेपलेली पंचपात्री, समया असल्या वस्तू दाटीवाटीने कशा तरी ठेवलेल्या असत. स्वयंपाकघर आणि माजघर यातील एकही भिंत फळीशिवाय अशी नसे आणि या फळ्यावरून सुद्धा धान्याने भरलेले जड जड डबे ठेवत असत. साहजिकच घरातून वावरताना माझे वडील दारू गोळ्यांनी भरलेल्या कोठारातून दिवा घेऊन वावरावं ना तसे वावरत असत. कुठं बसायचं झालं तर अगदी मध्यभागी, वर काही टांगलेलं नाही ना याची खात्री करून बसत. तरीसुद्धा खांडातून एखादं पाकोळीचं पोर, चिमणीचं अंड किंवा पाल नेमकी दादांच्याच समोर पडे आणि त्यासरशी विलक्षण दचकून ते उठत. धोतर सावरून भराभरा घराबाहेर पडत आणि थेट अंगणात जाऊन उभे राहत. दादा घरात कुठेही बसले तरी फळी, कोनाडा किंवा शिंक जवळपास असेच आणि त्यातील काहीतरी काढून घेण्याची बुद्धी आईला होईच. वडिलांचं लक्ष नाही असं बघून अगर त्यांना बोलण्यात गुंतवून आई हवी ती वस्तू चटकन काढून घ्यायला बघे आणि नेमका ठाणकन आवाज होई. त्यासरशी दादा बसल्या जागी हालत, दोन्ही हातांनी डोके झाकून घेऊन ओरडत, हां हां, पाड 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 आता माझ्या डोक्यात काहीतरी. खरं तर यावेळी ती वस्तू फेकून मारली तरी लागू नये इतक्या दूरवर दादा बसलेले असत. दादा घरी असले म्हणजे बरंच काही काढून घेण्याचं आम्ही सहसा टाळत असू. तरी पण काहीतरी काढून घ्यावंच लागे आणि कंदिलाची काच, गडू किंवा बाटली जमिनीवर आपटून आवाज होई. असा काही आवाज झाला की दादा विलक्षण अस्वस्थ होत. डोक्यावर रुमाल ठेवून थेट घराबाहेरच पडत.
वरून काही पडणार नाही अशा आभाळाखालून निर्धोकपणे चालणं त्यांना बरं वाटे. आभाळ गडगडत असलं म्हणजे मात्र त्याच्या खालून चालण्याचा धोका ते काही पत्करत नसत. आमची अक्का म्हणजे सर्वात मोठी बहीण ही स्वभावाने वाळल्या पाचोळ्यावर पाय न देणारी. चोरांनी म्हटलं, अक्का सोबत चला की आम्हाला, तर आले हो बाबांनो असं म्हणून जाणारी. तिचं आणि विंचू या प्राण्याचं विशेष शक सख्य होतं. साधारणतः महिना पंधरा दिवसातून एकदा तरी अक्काला विंचू एका अगर अनेक जागी चावत असे. आता घरात आम्ही इतकी भावंड होतो, आई, आजी, वडील होते, पण सर्वांना सोडून विंचू नेमका अक्कालाच का चावतो हे आम्हाला कधीही कळलं नाही. बरं, दिवसा उजेडी माणूस ओळखता येतो, मान्य, पण रात्रीच्या काळोखात हीच अक्का हे विंचवाला कसं बरं कळतं? विंचवाची चूक भूल व्हावी म्हणून आम्ही अनेक प्रयत्न केले. अक्काला मध्ये झोपवून सगळी भावंडं आई आजूबाजूला झोपलो, तरीसुद्धा सर्वांना ओलांडून विंचू नेमका अक्कालाच गाठत असे. त्यात एक गोष्ट बरी म्हणजे अक्काला विंचू फार चढत नसे. फार म्हणजे म्हणजे आईला चढत असे ना तितका. वर्षा दोन वर्षातून एखाद्या वेळेला आईला जर विंचू चावला तर ती रात्रभर गडाबडा लोळत असे आणि सगळं गाव आमच्या घरी जमा होत असे. कुणी मंत्र घाली, औषध करी, पण टक्क रात्र सरून उजाडून उन्हं वर आल्याशिवाय आईचा विंचू काही उतरत नसे. त्यामुळे अक्काला विंचू चावला म्हणजे उपचार करता करताच आई निश्वास टाकून म्हणत असे, तरी बरं बाई मला नाही डसला. लग्न होऊन चार मुलं झाली तरी आमची अक्का सासरी चार महिने आणि माहेरी आठ महिने अशी असायची. या ना त्या निमित्ताने आईच तिला सारखी बोलावून घे. यात लेकीविषयीचं प्रेम हा भाव जसा होता तसाच विंचवापासून आपला बचाव करण्याचा छु छुपा हेतूही असावा असं दादांचं मत होतं. अर्थात हे खाजगीत. बापड्या अक्काच्या मनात ही शंका मात्र चुकून सुद्धा आली नाही. सरकारी नोकरीत कारकून म्हणून लागल्यानंतर दादांना एक नवीनच विकार चढला होता. रात्री अपरात्री झोपेत ओरडायची त्यांना सवय जडली. विलक्षण भ्यायलेला माणूस बारीक आणि लांब लचक जसा ओरडतो तसे हे दादांचं ओरडणं असे. काहीही पूर्वसूचना न देता ते एकदम हू असं उंच ओरडत आणि या विचित्र आवाजाने सावध झालेली गावातली कुत्री भुंकून भुंकून अख्खा गाव जमा करत. आता मजा अशी की रात्री आपल्या कानात गोम किंवा काहीतरी लहानसा किडा जाईल आणि मेंदूत घर करेल अशा भीतीने माझी आई रोज रात्री झोपताना कानात बोळे घालत असे आणि डोक्यावरूनही पदर लपेटून घेत असे. तिची ही भीती व्यर्थ आहे असं आम्ही तिला वरचे वर पटवून देण्याचा प्रयत्न करीत असू, पण तिला ते कधी पटलंच नाही. तिचं म्हणणं असे, किड्या मुंग्यांना, गोमी दानव्यांना बारीक छिद्र दिसलं ना की आत जाण्याची इच्छा होते. कान आणि भिंतीचं क्षि छिद्र यातला फरक त्यांना काय कळणार? बरं, उताणं झोपलं की आपले कान जमिनीला अगदी जवळ असतात, नाकाचं तसं नसतं. तेव्हा आपली काळजी आपण घ्यावी. तिच्या या काळजी घेण्यामुळे वडिलांचं ओरडणं तिला ऐकू येत नसे. आम्हा मुलांपैकी कुणाचीही झोप सावध नव्हती. राहता राहिली अक्का. ती मात्र वडील ओरडू लागले की धडपडून उठत असे. आईच्या उशाशी काड्यापेटी शोधून दिवा लावीत असे आणि तो घेऊन माझघरातून सोप्यात जात असे. दरम्यान दादा अंथरुणावरून उठून बसलेले असत. आपलंच ओरडणं ऐकून त्यांना जाग आलेली असे. मग अक्का विचारे, दादा स्वप्न पडलं का काही वाईट? ओरडत होता तुम्ही झोपेत. दादा म्हणत, हो हो, पंतसाहेब सोटा घेऊन अंगावर धावले. पंतसाहेब म्हणजे औंध संस्थानचे राजे. ते कधीमधी रागावून नोकऱ्यांच्या अंगावर सोटा घेऊन धावत. त्या हकीकती दादांनी अनेकांच्या तोंडून ऐकल्या होत्या आणि ही पाळी आपल्यावर कधी ना कधीतरी येणार असं त्यांना मनोमनी वाटत असलं पाहिजे. दादांना हेच स्वप्न पुन्हा पुन्हा दिसे आणि ते ओरडत उठत. कधी पंतसाहेब तर कधी मामलेदार, एवढाच फरक असायचा. आमच्या माडगुळच्या घरात चोर शिरले. त्या रात्री आम्ही सर्वजण घरी होतो. खरं तर ही हकीकत लिहिण्यापेक्षा सांगण्यासारखी आहे, कारण वेगवेगळे चमत्कारिक आवाज काढून दाखवल्याशिवाय ते काही समजत नाही. साधारणतः रात्री दोन अडीचचा सुमार असावा. आई, अक्का आणि आम्ही भावंड आम्ही माझघरात झोपलो होतो. आजी पुढल्या सोप्यात होती आणि त्याच्याही पुढे एक नवा सोपा होता. त्यात वडील भल्या मोठ्या लाकडी पलंगावर झोपले होते. विंचू दिसावा म्हणून आई समई विझवत नसे. अक्काचं म्हणणं होतं की त्यामुळेच विंचवाला मी दिसते.
पण कितीही भरून ठेवली तरी तेल संपल्यामुळे समई कधी ना कधीतरी विझून जाई आणि सगळीकडे गुडूप काळोख होई. रिवाजाप्रमाणे त्या दिवशी समई विझली. चोरांपैकी एका चोराला प्रथम आमच्या आजीने पाहिलं. घराच्या मध्ये जो मोकळा चौक होता त्याच्या डाव्या कोपऱ्यात तो उभा होता. आजी झोपेतून मध्येच जागी होऊन हंतरुणावर उठून बसायला आणि कोपऱ्यातल्या सावलीत चोराने लपायला एकच गाठ पडली. ओरडावं तर चोर पळून जाईल म्हणून आजी हळूच दार ढकलून माझघरात आली. आई आणि अक्का कुठे कुठे झोपल्या होत्या हे तिने अंधारातच आठवलं. आईला हाक मारून ती कधीच जागी होत नसे, कारण कानात घातलेले बोळे. आणि आईच्या अंगाला हात लावायची आजीची बिशादच नव्हती. हळूच ती अक्कापाशी आली आणि उशाशी बसून म्हणाली, अक्के अक्के उठ, घरात चोर शिरलेत. अक्काने हे ऐकलं आणि तिला एकदम रडूच आलं. कानात बोळे जरी असले तरी माहेराला आलेल्या मुलीचं रडणं आईला ऐकू येत असे. ती एकदम ताडकन उठली आणि म्हणाली, अक्का कुठे कुठे ग चावला? यावर काही सांगायच्या ऐवजी अक्का जास्तच रडू लागली. घाबरून आईला मिठी मारू लागली. उगी उगी ग माझं बाळ, अगं रडून काय होणार, थांब थांब दिवा लावते. इतकं चाललं हे तोवर दादांच्या मागे पंत बाबा सोटा घेऊन लागले आणि दादा ओरडू लागले. ते ओरडणं ऐकताच आजीला वाटलं चोर दादांच्या उरावर बसलाय. ती एकदम ओरडली, अगं अगं दिगूला धरला बघ त्यांनी, त्याला वाचवा त्याला वाचवा. आईला वाटलं आजी नेहमीप्रमाणे आपले शिपाई छाप बडबडते. ती अंधारातच तिच्या अंगावर खेकसले. गप्प बसा, एक शब्द बोलू नका, पुरे झाली वटवट तुमची. आजी भीतीने गप्प बसली. दरम्यान अक्काने जेव्हा आजीचं बोलणं ऐकलं तेव्हा ती बेशुद्धच झाली. चोर शिरलेत एवढंच ऐकून तिला भीतीने रडू आलं होतं. या दादांच्या छातीवर चोर बसला हे आजीचं बोलणं ऐकताच तिची शुद्ध जाणं अगदी साहजिक होतं. मग आईने उठून समई लावली आणि विंचू चावून निश्चेष्ट पडलेल्या अक्कासाठी ती सहाणेवर कसली तरी मात्रा उगाळू लागली. उगाळता उगाळताच ती म्हणत होती, बरंच्या बरं बाई मला नाही डसला, बरं बाई मला नाही डसला. इकडे आपलंच बोलणं ओरडणं ऐकून दादांची झोपड झाली होती आणि ते उठून हंतरुणावर बसून जांभया काढत हरी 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 म्हणत होते. आत काय झालं होतं याचा त्यांना पत्ताच नव्हता. थोडा वेळ गप्प झालेली आजी पुन्हा म्हणाली, कोपऱ्यात बसलेला मी पाहिला. यावर आजीच्या तोंडाभोवती हात ओवाळून आई म्हणाली, हो का, वा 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 वा, मग चपलीने ठेचायचा नाही का, चावला की माझ्या पोरीला. यावर आजी घाबरून पुन्हा गप्प बसली. आत दिवा लागलेला आहे, काहीतरी गोंधळ सुरू आहे हे दादांच्या ध्यानात आलं. हिरव्या धाबळीची खोल पांघरून ते माझघरात आले आणि विचारू लागले, काय गडबड आहे? हां, काय काय झालं काय? आई म्हणाली, काही नाही हो, नित्याचाच भोग आहे, अक्कीला विंचू चावला. आजीने पाहिलेला चोर अजून कोपऱ्यातच होता. मुलगा उठून आल्याचं पाहून आजी उठली आणि दादांचा हात धरून त्यांना हळूच म्हणाली, दिगू दिगू, अरे चोर शिरलाय घरात, त्या कोपऱ्यात बसलाय बघ. त्या सरशी सगळं गाव जागं करून मदतीला बोलवावं म्हणून दादा ओरडले, चोर चोर, धरा हाणा, चोर चोर. मात्रा उगायची सोडून मग आईही मोठ्याने ओरडली. या गडबडीत आम्ही जागे झालो आणि रडू लागलो. गावातली कुत्री जागी होऊन भुंकू लागली. आई म्हणाली, तुम्ही तुम्ही आधी आत व्हा बघा, ब आधी आत व्हा आणि दाराला आतून कडी लावून घ्या. सोप्यातले दादा माझघरात आले. त्यांनी आजीलाही ओढून आत घेतलं आणि दाराला कडी लावली. आम्ही सगळेजण आई दादांना मिठ्या मारून जोरजोरात किंचाळू लागलो. आईने घाबऱ्या घाबऱ्या आवाजात जड वस्तू, पाटा, वरवंटा, पाट, दुग्धाची द पेटी अशा बऱ्याच वस्तू मागच्या आणि पुढच्या दाराच्या पाठीमागे रचल्या. हलकल्लोळ झाला अगदी. मग गावातील चार धीट लोक हातात कंदील आणि काठ्या लाठ्या घेऊन आले. बाहेरून हाका मारू लागले, बापू बापू दार उघडा, बापू भिवू नका, आम्ही आहोत ना. कुठे आहेत चोर? बघू बघू, आधी आधी दार उघडा बघू, बापू दार उघडा. दादांनी घरातूनच सांगितलं, अंगणाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये आहेत, ठोका ठोका, मरस्तवर ठोका. लोकांनी अंगणाचा डावा कोपरा बघितला तो कुणाची तरी काळी पांढरी शेळी तोंड हलवत तिथे उभी होती. बापू, कोपऱ्यामध्ये चोर नाही आहे, शेळी आहे. शेळीला भ्याला काय? दादा चमकावून म्हणाले, असं कसं? नीट बघा बरं, नीट बघा. बघितलं, शेळीशिवाय काही नाही. तुम्ही कुणाला बघितलं? मग दादांनी भराभरा दाराला लावलेलं सामान काढून दार उघडलं. लोक चौकशी करू लागले, धीर देऊ लागले. दरम्यान अक्का सावध झाली आणि विचारू लागली, धरले चोर? धरले का चोर?
आई म्हणाली, चोराचं मढ जाऊ दे तिकडे, तुझं विंचू उतरला का? अक्का गांगरून म्हणाली, तो तो कधी चावला आणखीन मला? अगं मग तू मगा रडत का होतीस मला जागं करून? विंचू चावला म्हणून नाही ग, आजी मला म्हणाली अंगणाच्या कोपऱ्यात चोर लपलाय. अगं मला घाबरून रडूच आलं ग. यावर आई कपाळावर हात मारून म्हणाली, काय ग बाई, माणसं तरी शहाण्यालाही वेडं करतील. आणि आजीकडे वाटती एवढे डोळे करून तिने विचारलं, काय हो, कुठे आहे चोर? शेळी म्हणजे चोर असतो. हो का, शेळी म्हणजे चोर असते? आम्ही भावंड इतका वेळ रडत होतो, आम्ही मोठमोठ्याने हसायला लागलो. लोक म्हणाले, ओ वहिनी, म्हातारा माणूस ते, डोळ्याला दिसतंय का नीट? सोडा, होते चूक भूल, माणूस आहे. जाऊ आम्ही बापू, जाऊ का आता घरी? दादा ओशाळून म्हणाले, हो हो, जा जा, उगीचच एवढा मोठा गोंधळ झाला. लोक निघून गेले, आपापल्या घरी गेले आणि आम्ही <laughs> आम्ही मात्र पांघरून घेऊन सारखे हसत होतो, सारखे हसत होतो अगदी.